मणिपूरमधील हिंसाचाराला आता जवळपास एक वर्ष पूर्ण झालंय. वर्षभर बातमीमध्ये असलेल्या मणिपूरमध्ये हिंसाचार का होतोय? केंद्रातील मोदी सरकार यावरून विरोधकांच्या निशाण्यावर असताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सरसंघचालकांनीही सरकारला त्यावेळी या गोष्टीची जाणीव करून दिली होती. केंद्र सरकारनेही विरोधकांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये मणिपूरमध्ये किती वेळा राष्ट्रपती राजवट लावण्यात आली याची एक आठवण करून दिली आहे. आता याच राजकीय आरोप प्रत्यारोपाच्या गदारोळामध्ये देशातील राजकारणाचा विषय हा मणिपूरशिवाय पुढे जाईना अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. देशाच्या प्रत्येक माणसाला आता हाच प्रश्न पडलाय की manipur नेमकं का धुमसतंय? मणिपूरमध्ये यापूर्वी दहा वेळा राष्ट्रपती राजवट का लावण्यात आली होती? कधीपासून manipur अशांत आहे? याच संदर्भातील काही माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रीशैल स्वामी आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एन एल सी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
तीन मे दोन हजार तेवीसला मणिपूरमध्ये झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर पंतप्रधान Narendra Modi त्यांनी यावर कोणतंही एक स्टेटमेंट न दिल्यानं विरोधकांनी सरकारच्या हेतूवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यावेळी संसदेत पंतप्रधान मोदी म्हणाले की विरोधकांनी आम्हाला प्रश्न विचारताना हे विसरू नये की मणिपूरमध्ये दहा वेळा राष्ट्रपती राजवट त्यांनी का लावली होती. या पार्श्वभूमीवर सुरुवातीला मणिपूरची एक भौगोलिक परिस्थिती आपण समजून घेऊयात. मणिपूरची राजधानी इम्फाळ असून मैतेई समाजातील लोक तिथे राहतात, जे की हिंदू आहेत. महत्त्वाचं म्हणजे मैतेई समाजातील लोक हे त्रेपन्न टक्के असून विधानसभेतील साठ पैकी चाळीस आमदार हे या समाजाचे आहेत आणि उरलेल्या तेहतीस टक्के डोंगराळ भागामध्ये इतर जमातीचे लोक राहतात. यामध्ये नागा आणि कुकी या मुख्य ख्रिस्ती जमाती आहेत आणि आठ टक्के हा मुस्लिम समाज आहे. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे एकाहत्तर सी नुसार पर्वतीय आणि डोंगराळ भागामध्ये राहणाऱ्या लोकांना विशेष दर्जा आणि सुविधा दिल्या गेल्यात. महत्त्वाचं म्हणजे तेथील लँड रिफॉर्म ॲक्ट कायद्यामुळे मैतेई समाजातील लोकांना पर्वतीय भागामध्ये जमीन खरेदी करता येत नाही, मात्र इतर समाजातील लोकांना त्या प्रकारचे कोणतंही बंधन नाहीये. आणि आता याच कारणामुळं या दोन्ही समाजातील मतभेद वाढले आणि वाद हा टोकाला गेला. manipur हे तेव्हा स्वतंत्र सार्वभौम राज्य होते. दुसऱ्या महायुद्धादरम्यान manipur हे जपानी आणि मित्र राष्ट्राच्या सैन्यामधील युद्धाचं ठिकाण होते. या युद्धानंतर राजा बोधचंद्र यांनी हे राज्य भारतात विलीन करण्याच्या करारावरती स्वाक्षरी केली आणि एकोणीसशे छप्पन्न मध्ये तो केंद्रशासित प्रदेश बनला. एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दशकात मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. त्या काळातच मणिपूरमध्ये प्रचंड अस्थिरता होती आणि याच काळामध्ये काँग्रेस पक्षाला विरोध करणारे नवीन पक्ष उदयास आले होते. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये संयुक्त आघाडीचा एक सदस्य काँग्रेसमध्ये गेल्याने सभापती व उपसभापती त्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले आणि दोन्ही पक्षामध्ये सभापती पदासाठी उमेदवार देण्यासाठी एकमत झाले नाही. त्याचबरोबर स्वतंत्र राज्याची मागणी वाढू लागल्यामुळे मणिपूरमध्ये पहिल्यांदाच तीनशे छप्पन म्हणजेच राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये आमदारांनी पक्षांतर केल्यामुळे विधानसभेमध्ये अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला आणि त्यानंतर मणिपूरमध्ये कोणताही पक्ष स्थिर सरकार स्थापन करण्याच्या स्थितीत नसल्यानं राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. त्यानंतर मणिपूरला एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला पुनर्रचना कायदा एकोणीसशे एकाहत्तर अंतर्गत राज्याचा दर्जा मिळाला आणि manipur नावाने नवे राज्य अस्तित्वात आले आणि याच नव्या राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक होईपर्यंत राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. पुढं अठ्ठावीस मार्च एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पक्षांतर गटबाजीमुळे त्यांच्या सरकारविरोधात अविश्वासाचा ठराव करण्यात आला आणि याच ठरावामध्ये त्यांना आपले बहुमत सिद्ध करता आले नाही आणि राज्यपालांनी विरोधकांना सत्ता स्थापनेसाठीही आमंत्रण केलं नसल्यानं तिथं पुन्हा एकदा राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. त्यानंतर सोळा मे एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये युती सरकारमध्ये काही आमदारांनी जनता पक्षामध्ये प्रवेश केला. सरकारनं बहुमत गमावलं. त्यानंतर इतर कोणताही पक्ष सत्ता स्थापन करण्यासाठी सक्षम नव्हता, त्यामुळं आणखीन एकदा तिथं राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये जनता पक्षाचे सरकार अस्तित्वात असताना राज्यपालांनी हे सरकार भ्रष्ट, अप्रामाणिक आणि तत्वशून्य असल्याचा अहवाल पाठवल्यामुळे तेथे विधानसभा बरखास्त करण्यात आली. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये शांतता प्रस्थापित झाल्यानंतर मणिपूरमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसची सत्ता आली आणि त्याच काळामध्ये वंशिक मतभेद झाल्यानं आणखीन एकदा राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. त्यानंतर अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये काँग्रेस सत्तेवर असताना दहा आमदारांनी राजीनामा दिला आणि राज्यपालांच्या म्हणण्यानुसार कोणताही पक्ष स्थिर सरकार स्थापन करण्याच्या मनस्थितीत नव्हता. पुढेही सात जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवला संयुक्त आघाडीने आर के रणबीर सिंह यांच्या नेतृत्वाखाली युती सरकार स्थापन केलं. जनता दलाने साथ सोडल्यामुळे हे सरकार पुन्हा एकदा कोसळलं आणि राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. त्याचप्रमाणे एकतीस डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये काँग्रेसचे सरकार असताना नागा आणि कुकी यांच्यामध्ये संघर्ष झाला आणि त्यामध्ये एक हजार लोकांचा मृत्यू झाला आणि तेव्हा देखील राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. आणि दोन जून दोन हजार एकला चौतीस आमदारांनी केलेल्या बंडामुळे सरकार अल्पमतात आलं आणि त्यानंतर कोणताही पक्ष सत्ता स्थापन करू शकला नाही. त्यामुळं आणखीन एकदा तिथं राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. अशी एकूण दहा वेळा मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लावण्यात आली. त्यावेळी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली संयुक्त आघाडीचं तसेच नॅशनल पीपल्स पार्टी आणि जनता पक्ष अशा वेगवेगळ्या पक्षाचे सरकार अस्तित्वात होते. हेच पंतप्रधान Narendra Modi यांनी संसदेत आपल्या भाषणात सांगितलं. पंतप्रधान म्हणाले की ज्यांना मणिपूरचा इतिहास माहिती आहे त्यांना याची कल्पना असेलच की दीर्घकाळापासून मणिपूरमध्ये सामाजिक संघर्ष सुरू आहे.
परंतु आम्ही मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठीचे प्रयत्न करीत आहोत. मात्र काही घटक हे आगीमध्ये तेल टाकण्याचं काम करत आहेत. अशा घटकांना मणिपूरची जनता नाकारल्याशिवाय राहणार नाही. विरोधक व सरकारचे प्रमुख पंतप्रधानांनी आपापल्या भूमिका मांडली खरी, परंतु या सर्व प्रकरणामध्ये मणिपूरच्या जनतेच्या पदरात नेमकं काय पडलं? भूतकाळ आणि आजही एवढ्या वर्षानंतर मणिपूरच्या जनतेला संघर्ष करावा लागतोय. हिंसाचाराच्या आगीमध्ये तिथली जनता अक्षरशः होरपळतीये. देशाच्या एकात्मतेच्या दृष्टिकोनातून हा हिंसाचार आणि त्याला जबाबदार असलेल्यांना असेच सोडून देणं हिताचं ठरणार नाही. मणिपूरच्या आणि पर्यायानं देशाच्या हितासाठी सरकारनं योग्य ती पावलं उचलायला हवीत आणि यावर नुसती राजकीय चर्चा होऊ नये असं प्रामाणिकपणे वाटतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी For The People ला सबस्क्राईब करायला विसरू नका.